नर्सिंग क्षेत्रामध्ये करिअर करण्याची सुवर्णसंधी. महाराष्ट्र शासन कौशल्य विकास अंतर्गत OT technician, ANM, GNM हे कोर्सेस करा आणि शासकीय, निमशासकीय, खाजगी वैद्यकीय क्षेत्रामध्ये करिअर घडवा. विद्यापीठ मान्यता कोर्सेस, अत्याधुनिक शिक्षण प्रणाली, अनुभवी शिक्षक वर्ग. BSc nursing अर्थात बॅचलर ऑफ नर्सिंग, कालावधी 4 वर्ष, पात्रता 12वी सायन्स आणि CET उत्तीर्ण. थेरॉटिकल बरोबरच प्रॅक्टिकल नॉलेजवर भर. तेव्हा आजच आपला प्रवेश निश्चित करा आणि आयुष्याला एक वेगळी दिशा द्या.
संपर्क डॉक्टर दीपाली प्रवीणकुमार पानसरे, मोबाईल नंबर 8468816440, 9209873430, 8237660432 आणि 8237540432. नाशिकवरनं सरळ सिन्नर, संगमनेर, नारायणगाव, राजगुरुनगर मार्गे पुण्याला जाणारी रेल्वे आता प्रकल्पाची किंमत वाढते या नावाखाली शिर्डी मार्गे नेण्याचा घाट घातला जातोय आणि याचा नाशिक पदवीधर मतदारसंघाचे आमदार सत्यजित तांबे यांनी जोरदार विरोध केला. नाशिक आणि पुणे शहरांवरील ताण कमी करून या दरम्यानच्या पट्ट्यामध्ये औद्योगिकरणाला चालना देण्याच्या उद्देशानं नाशिक-पुणे हायस्पीड रेल्वे ठरलेल्या सिन्नर, संगमनेर, नारायणगाव मार्गे पुणे या मूळ मार्गानंच न्यावी अशी विनंती आमदार सत्यजित तांबे यांनी मुख्यमंत्री माननीय एकनाथ शिंदे आणि उपमुख्यमंत्री माननीय देवेंद्रजी फडणवीस यांच्याकडे केली आहे. तसेच 2005 नंतरच्या राज्यामधील सर्व शासकीय कर्मचाऱ्यांना जुन्या पेन्शन योजनेमधील सर्व लाभांची हमी देणारी आंध्र प्रदेश सरकारच्या पेन्शन योजनेवरती आधारित महाराष्ट्र शासनाची एक स्वतंत्र पेन्शन योजना करावी अशी देखील मागणी त्यांनी याप्रसंगी केली आहे.
नाशिक-पुणे हायस्पीड रेल्वे प्रकल्पाचं काम महारेल या महाराष्ट्र शासनाच्या कंपनीने सुरू केलं. सर्वे झाला, त्याच्यानंतर भूसंपादनाची प्रक्रिया सुरू झाली. अनेक शेतकऱ्यांचा भूसंपादन होऊन त्यांना पैसे देखील देण्यात आले. मात्र आत्ता त्याच्या प्रकल्पाची कॉस्ट वाढती आहे, किंमत वाढती आहे याच्या नावाखाली नाशिक पुणे मधली रेल्वे सरळ मार्गाने आणण्याच्या ऐवजी ती आता शिर्डी मार्गे आणण्याचा घाट घातला जातो आहे. त्याचा मी सर्वप्रथम विरोध करतो. नाशिक आणि पुण्यामध्ये नाशिक, सिन्नर, संगमनेर, नारायणगाव, राजगुरुनगर आणि मग पुणे अशी जर ती रेल्वे मार्ग जर झाला तर त्याच्यामध्ये नाशिकवर आणि पुण्यावर पडणारा जो शहरीकरणाचा ताण आहे तो कमी होण्यासाठी त्याची मदत होणार आहे. त्याचबरोबर नाशिक आणि पुणे या पूर्ण पट्ट्यामधील औद्योगिकरणाला चालना मिळणार आहे. मुंबई नागपूर होणारा समृद्धी महामार्ग, सुरत चेन्नई महामार्ग, त्याच्यानंतर आता ही होणारी पुणे नाशिकची हायस्पीड रेल्वे, पुणे नाशिकचा औद्योगिक मार्ग, हे सगळे जर कार्यक्रम, हे जर सगळे प्रकल्प त्या ठिकाणी पार पडले तर निश्चितच उत्तर महाराष्ट्राच्या औद्योगिकरणाला चालना मिळेल, इथल्या आमच्या तरुणांच्या हाताला रोजगार मिळेल, काम मिळेल. आणि म्हणून नाशिक आणि पुणे ही रेल्वे महामार्ग नाशिक, सिन्नर, संगमनेर, नारायणगाव, राजगुरुनगर, पुणे अशाच मार्गाने व्हावं अशी विनंती मी माननीय मुख्यमंत्री व माननीय उपमुख्यमंत्री यांना भेटून केलेली आहे.
शावी शेख, c 24 तास, संगमनेर. प्रियजनांच्या सोबत अनुभवा निसर्गाचा हळुवार स्पर्श. Nature Agro Resort, a touch of nature. संगमनेरमधील पहिले ॲग्रो रिसॉर्ट आणि इकोटेल म्हणजे इको फ्रेंडली हॉटेल म्हणून लोक नेचरला येत असतात. आम्ही हे हॉटेल व्यवसाय म्हणून कमी आणि घर म्हणून जास्त बघतो. आमच्याकडे उपलब्ध सुविधा इथे आहे. सर्व सोयींयुक्त, वातानुकूलित आणि निसर्गाच्या सानिध्यामध्ये राहण्याची उत्तम सोय. सर्व सोयींनी युक्त 200 ते 250 लोकांची आसन क्षमता असलेले सभागृह, तसेच मीटिंग आणि स्नेह मेळाव्यासाठी योग्य जागा. सोबतच फॅमिलीसाठी स्वतंत्र वातानुकूलित बैठक व्यवस्था आणि हो, रूफटॉप रोमॅन्टिक कॅन्डल लाईट डिनरसाठी खास व्यवस्था. बर्थडे आणि अॅनिव्हर्सरी पार्टीसाठी ओपन लॉन्च व्यवस्था. निसर्गरम्य वातावरणामध्ये बसण्यासाठी उत्तम व्यवस्था, तसेच पार्किंगसाठी भव्य व्यवस्था आणि सर्वात महत्वाची म्हणजे चव. नेचरच्या स्पेशल शेफनं बनवलेले चटपटीत खमंग खाद्यपदार्थ. नेचरची चव चाखाल तर पुन्हा पुन्हा याल. आमचा पत्ता: नेचर ॲग्रो रिसॉर्ट, कोल्हेवाडी फाटा, शेतकरी ॲग्रो क्लिनिकच्या पाठीमागे, संगमनेर अहमदनगर रोड, वडगाव पान. फोन नंबर 8847788099. तेव्हा एक वेळ अवश्य भेट द्या. Nature Agro Resort, a touch of nature.